मालवणमध्ये Rajkot किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीच्या कामाला आता वेग आलाय. आज शिवजयंती दिनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पुतळ्याची पायाभरणी करण्यात आली आहे. Rajkot किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा साठ फूट उंचीचा पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार आहे. Rajkot किल्ल्यावर यापूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर यावेळेस खबरदारी घेतली जाते. पुतळ्याचं स्ट्रक्चर पूर्णपणे स्टेनलेस स्टीलचं असून ब्रॉन्झ धातूमधील हा पुतळा बनवला जात आहे.
आमच्या पी डब्ल्यू डी खात्याच्या माध्यमातून हा पुतळ्याचा उभारण्याचं का काम आम्ही लोकांनी हाती घेतलेलं आहे. जो काही ती घटना घडली आणि त्यानंतरचा इथपर्यंत प्रवास, आता प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष घालून हा पुतळा पुढच्या वर्षानुवर्ष तिथे दिमाखात उभा राहावा. ज्या पद्धतीने स्टॅच्यू ऑफ युनिटीचं आता कौतुक होत आहे, अन्य मोठ्या स्मारकांचं, मग स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असो, जगभरातले जेवढे काही स्मारकांचं ज्या पद्धतीने त्याचं कौतुक होतं आहे, येणाऱ्या काळामध्ये मध्ये Rajkot मध्ये उभं असणाऱ्या आपल्या आमच्या ह्या शिवरायांच्या पुतळ्याचं पण त्याच पद्धतीचे कौतुक होईल. त्या दृष्टिकोनातून आमचं महाराष्ट्राचं सरकार पावलं टाकत आहे.